शेतकरी मित्रांनो नमस्कार. कसबा बीडमध्ये आपण आहोत आज आणि कोल्हापूर शहरापासून जवळच गाव आहे, भोगावती नदीच्या काठाला वसलेलं. चांगला सुपीक प्रदेश, माती एकदम गुणवत्तापूर्ण आणि अशा ह्या गावामध्ये तुम्ही यूट्यूबला जरी बघितलं तर सोन्याचा पाऊस पडणारं गाव असं या गावाची ओळख आहे बघा. तुम्ही यूट्यूबला बघू शकताय, अशी बरेच व्हिडिओ आहेत. अशा गावामध्ये आज आपण आहोत, राजू सूर्यवंशी दादा यांच्या शेतामध्ये आहोत. आता आपण जो हा प्लॉट बघताय तर ही 17 जानेवारीची रोपांची लागण आहे आणि ह्या प्लॉटला रोपं पण आपण प्रोव्हाइड केल्यात आणि पूर्ण जी काय माहिती ह्या प्लॉटला लागणार आहे, मार्गदर्शन आहे, तर ते पण आपण गन्ना मास्टर च्या माध्यमातून केलंय. शेतकऱ्यांनी खूप चांगलं कष्ट केलंय, म्हणजे 100-105 दिवसाच्या मानानं एकदम सुंदर म्हणजे प्लॉटची मोठी बांधणी करून टाकली त्यांनी आता. तर अशा पद्धतीने जर प्लॉटचं चांगल्या पद्धतीने नियोजन झालं तर मी कायम माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो बघा की 100 दिवसामध्ये प्लॉटची भरणी झाली पाहिजे. ऊसाच्या वाढीतला 120 दिवसाचा काळ खूप महत्त्वाचा आहे. म्हणून ही 100 दिवसामधली जर सुरुवातीला जर बांधणी झाली तर आता कांडीला प्लॉट लागायला चालू होईल. म्हणजे जवळपास 120 दिवसामध्ये 1-2 कांड्या दिसायला चालू होतात आणि इथनं पुढे दर महिन्याला 3 कांड्या जर असं पकडलं तर 12 महिन्यामध्ये कमीत कमी 65-70 टनापासून 80 टनापर्यंत सुद्धा ऊसाचं उत्पादन आपल्याला नक्की येऊ शकते. दादा तुम्हाला काय थोडक्यात सांगा, रोपांच्या बाबतीत कसं काय परिणाम वाटले, रिझल्ट वाटले? दरवर्षी ऊसाची लागवड करतायत, आत्ताची ह्या वर्षीची लागवड आहे.
यावेळी आपल्याकडून आपल्या नर्सरीला आपण त्या ठिकाणी रोपवाटिकेला आम्ही भेट दिली. त्यानंतर रोपं पाहिल्यावर आम्हाला वाटलं की एकदम चांगली रोपं त्या ठिकाणी तुमची प्रक्रिया वगैरे असेल जी त्यांच्यावरती रोपांच्यावरती पाहून आम्ही तुमच्याकडून रोपं आणायचं ठरवलं. जवळपास आपण 4-4.5 एकर आपल्याकडून रोपं घेतलेली ती आणि गावामध्ये बरीच शेतकऱ्यांनी घेतलेली.
घेतले, बरोबर बरोबर, घेतले घेतले, येस.
आणि हा प्लॉट 100 दिवसामध्ये बघा एकदम सुंदर असा लोक बघायजोगा हा प्लॉट आपल्याला येईल ते माणूस शेतकरी इथे विचारतो की कुठली लागवड टाकल्या, कुठले बियाणं कुठून आणले.
बरोबर
तर गन्ना मास्टरचं जे किट वापरलं आपण त्यामुळं हे आपलं एकदम हिला फुटवा असेल आणि काळुकी असेल, त्यामुळं एकदम चांगल्या पद्धतीचं पीक असं सोन्यासारखं आमच्या सोन्याच्या गावात, ज्या गावात सोनं सापडते त्या गावात आम्हाला सोन्यासारखी शेती या ठिकाणी आपल्याला फुललेली पाहायला मिळेल.
बरोबर आले. <laughs> हा बरोबर
जाण्या येणाऱ्या लोकांचं जी वरील 20-25 गावं झाली ती सगळी चौकशी करून जातात की ऊस चांगला भाव आला, ऊस चांगला आला, अशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे.
जातात, बरोबर बरोबर बरोबर.
तुमचं तंत्रज्ञान वापरून आम्ही या ठिकाणी या लावणीपासून हे सगळे तुमचे जे मार्गदर्शन दिलेलं आहे ते सगळं जो चार्ट दिला आहे त्यानुसार आमच्या बंधू शामराव सूर्यवंशी यांनी नियोजन केलेलं आहे आणि त्यांच्या नियोजनानुसार, शामरावदादांच्या नियोजनानुसार हे पीक आपल्याला आपल्या सगळ्या लावणी अशा दिसायला मिळते.
बरोबर बरोबर. हो,
खरंच तुम्ही शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये या तंत्रज्ञान यांच्या उत्पन्नामध्ये वाढ तुम्ही निश्चित या ठिकाणी होणार आहे आणि एक चांगली आर्थिक क्रांती या ठिकाणी व्हायसाठी आपल्याला पुढं आपल्याला नियोजन करणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बरोबर. बर. पाण्याचं नियोजन आता कसं याला पाण्याचं नियोजन?
आणि आम्ही पाटाचं पाणी दिलेलं आहे आणि पहिल्या वेळी आम्ही सरीना पाईप टाकल्या होत्या आणि पाईपच्या मधून असं बघितलं तर
बर बर. इकडच्या बाजू.
लावणीच्या वेळी सुद्धा पाईप दिल्या होत्या आणि नंतर आम्ही आता काही ठिकाणी 15 दिवसांनी सुद्धा पाणी बसलं.
हां.
आता 12-13व्या दिवशी सुद्धा आम्ही पाणी देतोय आणि 10 सऱ्यांचं असं एक सानं ठेवलंय.
बरोबर बरोबर.
10 सऱ्यांच्या मध्ये एका सान्याला पाणी मोडलं की 10 सऱ्यांना ते पाईपाच्याद्वारे पाणी चालू होते.
लागते. बरोबर. रासायनिक खताचं नियोजन कसं म्हणजे फेकूनच रासायनिक खत दिल्यात एक किती 3-4 डोस झाले असतील याला?
आता 3 डोस झालेले आहेत याला.
बर.
जो डोस तुम्ही दिलाय तो डोस तुमच्याकडून वापरून, म्हणजे जो तुमच्या 4चा डोस आहे तो सगळा डोस या ठिकाणी आम्ही वापरलेला आहे.
हां. बर. हां हां, त्यानुसार केलं. आता बांधणी करून किती दिवस झाले? 2-3 दिवस?
एक 3 दिवस झाली बांधणी करून.
बर बर.
आता पाणी द्यायचं, थोडं पाणी एक 10 सऱ्या पाणी द्यायचे राहिलेले आहे.
हो,
संपूर्ण पाणी ते वरनं आलेलं आहे.
Okay okay. मी
आता सध्या तरी आम्ही इथं 2 टनाचा जरी जानेवारीतली लावण असली तरी आम्ही तुमच्या मार्गदर्शनानुसार 2 टनाचं या ठिकाणी आम्ही नियोजित केलेलं आहे.
पडतोय तेवढा उतारा. बरोबर बरोबर. 2 टनाचा मित्रांनो उतारा जरूर पडेल. माती पण किती चांगल्या पद्धतीनं ट्रॅक्टरने ह्याच्यामध्ये लावून घेतले तुम्हाला दिसेल बघा. मातीची गुणवत्ता तर चांगलीच आहे, पण पूर्ण गच्च्यामध्ये ऊसाच्या माती जाऊन पडल्या. आणि याचा फायदा काय होतोय की ऊसाला चांगल्या पद्धतीने माती लागल्यामुळे ऊस पडत नाही पावसात जास्त, आणि पावसात जरी पडला जरी रेलला तरी मुळासकट उकडून पडत नाही. आता बघा हे ऊसाला तुमच्या बघा हे 105 दिवसामध्येच कांडी दिसायला चालू झाल्या. आणि एका गड्ड्यामध्ये ऊसाची संख्या बघा 1 2 3 4 5 6 7 8, बाकीचे बारके सारखे आहेत, ह्यातले 2-4 अजून कोंब मरणारच आहेत. म्हणजे एक 7-8 ऊसाची संख्या ह्याच्यामध्ये आहे. त्याने आत्ता एक बोलता बोलता मला गोष्ट सांगितली की आमच्या इकडे ज्यावेळेला पाहायला आले तर त्यावेळेला ऑलरेडी त्यांनी सऱ्या पाडलेल्या, आणि सऱ्या पाडलेल्या आमच्या इकडे बघितले की 5 फुटाच्या सरीवर लागवड केली, त्यांनी येऊन सऱ्या मोडल्या आणि परत 5 फुटाची सरी पाडली. म्हणजे हे बघा की हे करायला पण धाडस लागते, नाहीतर शेतकरी काय करतात जुन्या पद्धती सोडायला तयार नसतात. पण ज्यावेळेला आपण बघतो आता त्यांनी आपल्या इकडे प्लॉट वगैरे बघितले, त्यांना एक कळलं की बाबा सरीतलं अंतर वाढवलं तर नक्कीच ऊसाची जाडी वगैरे चांगली बनू शकते. त्या पद्धतीने इथं 5 फुटावर ऊसाचे मित्रांनो लागवड केली आहे. एकदम सुंदर लागवड आहे. हा प्लॉट जर तुम्हाला बघायचा असेल तर बालिंगा कसबा बीड रोड जो आहे त्या रोडच्या बाजूलाच हा प्लॉट आहे, तर तुम्ही जरूर बघा. इथं आपण आता एक बोर्ड पण लावणार आहोत, जाता येता कधीतरी ह्या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. धन्यवाद.
नमस्कार.